नमस्ते, मी वसंत आपटे, Apale Jagच्या या चॅनलवरून. श्रोतेहो, गेल्या 2-3 दिवसामधल्या मुंबईतल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या घडामोडी आपण सर्वजण ऐकतो आहोत, पाहतो आहोत. हे आंदोलन अशा स्वरूपामध्ये थांबावं का नाही हा माझा मुद्दाच नाही आहे. आरक्षण मिळायला हवं का नाही हाही माझा मुद्दा नाही. दुर्बळांना आरक्षण मिळालं पाहिजे याच्यामध्येही काही वाद नाही. पण ज्या प्रकाराने आंदोलन गेल्या 2 दिवसामध्ये चाललं होतं ते आंदोलन करणारे लोक दुर्बळ आहेत का असा संशय यावा अशी परिस्थिती होती. म्हणजे काही इलेक्ट्रिकच्या खांबावर चढणं, खो खो किंवा कुस्ती खेळणं. आता कुस्ती खेळणारे लोक हे दुर्बळ कसे काय असू शकतात हे काय मला कळलं नाही. आणि मग त्यांनी सूर लावला की ह्याच्यामध्ये ते सदावर्ते आहेत, त्यांचे लोक घुसलेत आणि ते हे सगळे धुडगूस घालतायत. मग ते लोक असले तर त्यांना पकडा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या ना, ते लोक तुमचे तर नाही आहेत. बाकीच्या कोणीतरी त्यात पोलीस म्हणे साध्या वेशात घुसले, तो चावटपणा केला, सरकारनं त्याच्यावरती हे केलं, मीडियाचा चावटपणा आहे, सगळ्यांचा चावटपणा आणि हेच एकटे बरोबर, असं कसं काय आंदोलन होऊ शकतं? होणार नाही. किंबहुना सगळ्यांनाच धाब्यावर बसवलं, सरकारलाही, आता न्यायालयालाही. न्यायालय काय पण सांगेल पण आम्ही ऐकणार नाही असं जर म्हणायला लागला तर ही लोकशाही आणि हा व्यवस्था सगळी ही कोसळून पडेल. मुळात हे शस्त्र हे गांधीजींनी पहिल्यांदा वापरलं, त्यावेळेला त्यांनी आंदोलन आणि सत्याग्रह ही एका अर्थानं शस्त्र आपल्या हातात दिली आणि त्याला आंदोलनाला कोणी नाही म्हटलेलंच नाही. लोकशाहीमध्ये आंदोलन होणारच आणि होतंच. किंबहुना 1965 साली जेव्हा दीनदयाळ उपाध्याय यांनी ह्या सगळ्याचा अर्थ लावायचा प्रयत्न केला, लोकशाहीचा किंवा लोकांचे अधिकार आणि एकूणच एकात्म समाज हा जो निर्माण व्हायला पाहिजे भारतामध्ये, त्या एकात्म मानवाच्या दर्शनामध्ये त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली. लोकांना परराष्ट्र धोरण कसं असावं, व्यवस्था कशा चालवाव्यात, याच्यामध्ये त्यांनी आंदोलनाला सुद्धा महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की परिवर्तनाच्या काळामध्ये जन आंदोलनं ही स्वाभाविक आहेत आणि ती आवश्यकसुद्धा आहेत. किंबहुना जनजागृतीचं ते एक साधनच आहे, ते निदर्शक आहे. लोक जागे आहेत हे, नाहीतर मग सगळा अन्याय खपवून घेणारे म्हणजे मग ते गुलामीच झाली ना, ती चालणार नाही. म्हणून विधायक क्रांती घडवण्यासाठी कार्यकारी शक्ती लोकांची जागी करणं, ती एकत्रित करणं आणि त्याच्यासाठी मग त्याचा अवलंब करणं ही नेत्यांची जबाबदारी असती, असं त्यांनी स्पष्ट केलं. कुठल्याही परिस्थितीत जर ते व्यवस्थित आंदोलन चालणार असेल आणि त्याचा कुणालाही उपद्रव होणार नसेल तर आंदोलनाला नेत्याची सुद्धा गरज नाही, इतकं ते टोकाला गेलेले आहेत. केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी आंदोलन करणं हे लोकशाहीमध्ये बसत नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे आंदोलनाची व्याख्या आणि त्याच्या मर्यादा आणि व्याप्ती हे दोन्ही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
त्यातच ते म्हणतात की आंदोलन कदापि हिंसक होता कामा नये आणि ते भरकटलं तर ती नेत्याची जबाबदारी आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना जबाबदार धरलं पाहिजे, त्याला योग्य दिशा त्यांनी लावली पाहिजे. कारण काय आहे की आंदोलन म्हटलं ना की कुठल्याही प्रस्थापित लोकांना, ज्यांना सगळं मिळतं, ज्यांना सगळं व्यवस्थित मिळतं असतं, त्यांना आंदोलन नकोच असतो ना. हे कुठले कशाला काय हे धुडगूस घालायला लागलेत लोक, असंच हवं असतं. लोकांच्या उत्साहाला विरजण घालणारा हे परिवर्तनाच्या विरोधात जाणारे लोक नेहमी नावच ठेवत असतात. कारण जन आंदोलनाची कल्पना म्हटलं ना तरीसुद्धा स्वाभाविकपणानं ह्या सगळ्या लोकांना त्रास होतो आणि जनतेमध्ये नाही म्हटलं तरी थोडी घबराट होतेच, अरे बापरे असं होतंच. पण त्यासाठी जन आंदोलन जे संघटित करून करतात त्यांच्याही जबाबदारी असते की ते कुठेही भरकटता कामा नये, त्याचा कोणालाही उपद्रव होता कामा नये, त्याच्यातून वेगळे अर्थ होता कामा नयेत. आणि ज्या व्यवस्था निर्माण केलेत, मग ती न्यायाची असेल, सरकारची असेल, पोलिसांची असेल, त्याचा सन्मान ठेवलाच गेला पाहिजे. त्यांनी असं म्हटलं की सत्याग्रह हा आडमुठेपणा होता कामा नये. हे गांधीजींनी पण सांगितलं. गांधीजींनी तर असं केलं तर की 1913 साली गांधीजी तुरुंगातून सुटले, त्यावेळेला दक्षिण आफ्रिकेत ते आपल्या भारतीय मजूर आणि तिथले काळे मजूर खाण कामगारांनी त्यांनी संप केला होता आणि इंग्रज सरकार तसं घाईला आलं होतं, कारण खाणीतून निघणारा पुढं तोंडावरती युद्ध चालू होतं पहिलं, आणि खाण कामगारांचा संप झाल्यानंतर बाकीची खनिजं आणि कोळसा वगैरे काढणार कसं? पण ह्या वैतागाला कंटाळूनच खाण कामगारांनी संप केला होता आणि त्याला गांधीजींनी पाठिंबा दिला होता. ते आंदोलन कसं करावं हे त्यांना ते शिकवत होते. परंतु त्यामध्ये गांधीजींना अटक झाली आणि थोड्या दिवसात म्हणजे काहीतरी 1.5-2 महिन्यामध्ये त्यांना सोडावं लागलं. ते सुटल्यानंतर गांधीजींनी जी सभा घेतली त्यामध्ये जमलेल्या लोकांच्याकडनं हे वदवून घेतलं की आंदोलन आपल्याला तर करायचंच आहे, पण त्याच्यासाठी पोलीस अत्याचार करतील, गोळ्या येतील आपल्यावरती, लाठीमार होईल, त्याला तुमची तयारी आहे का? सगळ्या लोकांनी हो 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 करून ओरडाआरडा केला आणि हो म्हणून सांगितलं. आजही तेच झालं. नेत्यांनी तुम्ही तयार आहे ना, जायचं ना म्हटल्यावर सगळ्यांनी हो हो म्हटलं. फक्त त्याच्या पुढची स्टेप अशी आहे की गांधीजी दरबानहून 1 जानेवारी 1914ला जेव्हा मोर्चाला निघाले त्यावेळेला ही सगळी गर्दी त्यांच्याबरोबर निघाली. पण त्याच वेळेला रेल्वेच्या गोऱ्या कर्मचाऱ्यांनी त्यांनीही संप केला. तो केला म्हटल्यानंतर सरकार भलतंच अडचणीत आलं ना त्यावेळचं इंग्रज सरकार. ते अडचणीत आल्यावर गांधीजींनी आपला मोर्चा स्थगित केला, आंदोलन स्थगित केलं आणि मग लोक बिथरले ना. लोक म्हटले की हे कुठलं काय, तुम्ही त्याच्यासाठी कशाला मोर्चा आपला थांबवला? ते म्हणले की इंग्रज सरकारला संपाच्या तोंड द्यायसाठी आत्ता त्यांची यंत्रणा सगळी राबती आहे आणि त्यांना खिंडीत गाठून आपण आपल्या मागण्या मान्य करायला घ्यायच्या, ह्याला सत्याग्रह म्हणत नाहीत, याला आंदोलन म्हणत नाहीत. त्यांचं मतपरिवर्तन करायसाठी आपण त्यांना एकदम जाऊया, मोर्चा काढूया, हे सगळं खरं आहे. पण ते सरकार निश्चिंतपणानं आपल्या मतांचा आणि आपल्या प्रश्नाचा विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये असलं पाहिजे. उगीच त्यांची अडवणूक करून आपल्याला पाहिजे तसं वदवून घ्यायचं आणि त्यांचा ह्याचा परिणाम उलटा होईल, उद्याला दुसरं सुडाचं राजकारण सुरू होईल आणि ते आपल्याला कदापि नको आहे. त्यांचं मतपरिवर्तनातूनच आपल्याला हे घडवायचं आहे, कारण इथली व्यवस्था ही आपली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून तुरुंग भरा आणि ते धुडगूस घाला, दगडफेक करा याला गांधीजींनी कदापि मान्यता दिली नाही. आणि म्हणून सत्याग्रह आणि ही आंदोलन ही शस्त्र गांधीजींनी आपल्याला दिली. स्वतंत्र भारतामध्ये डॉक्टर आंबेडकरनी जी घटना लिहिली त्यामुळे ही लोकशाही कशी असावी किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय, संचार स्वातंत्र्य काय, हे सगळं त्यांनी आपल्याला मूलभूत अधिकार दिलेत. पण आज अभिव्यक्ती स्वातंत्र्यासुद्धा पुनर्विचार करायची वेळ आली, कारण त्याचं की अभिव्यक्ती केव्हा ठरवायची आणि अर्वाच्यपणा केव्हा ठरवायचा याच्या व्याख्या नीट करून, कारण मूलभूत अधिकार आणि हक्क आपल्याला दिले पण जबाबदारी आणि कर्तव्य मात्र शिकवलीच नाहीत. आणि त्यामुळे झालं असं की मूलभूत अधिकार म्हणजे वाटेल तसं वागा, स्वैराचारानं वागा, असंच कुठतरी खांबावरच चढले काय, कुठतरी लोकांना अडवलं काय, काही लोकांच्या त्या महिला पत्रकारांच्या तक्रारी आल्या काय, डॉक्टरला काही हिसकून लावलं, हे जर आंदोलन असेल तर ते गांधीजींच्या आंदोलनासाठी त्यांच्याशी तुलनाच होऊ शकत नाही. म्हणून त्याचा पुनर्विचार करून घटना तज्ज्ञांनी, न्यायालयानं, लोकसभेनं याचा पुनर्विचार करावाच लागेल. त्याला लागली तर घटना दुरुस्ती करून त्याचे जबाबदारी आणि कर्तव्य ह्याची त्याला जोड दिली पाहिजे आणि मग आंदोलनाला मान्यता दिली पाहिजे. नाहीतर मग हे आंदोलन करतात म्हणून उद्याला आम्ही पण धडकतो असं त्या OBCने जाहीर केलं, हे थांबवणार कसं? आणि मग काहीतरी अराजक माजलं तर उद्याला तिकडे ते राजीव गांधी पण तसंच करतायत. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा दुरुपयोग आहे. तुम्हाला नको कोणी म्हटले ना, कोर्टात जा किंवा काही जनआंदोलन संघटित करा, पुरावे द्या, त्याची मागणी रेटून धरा, हे कोणी नाही म्हटलेलं नाही आहे. परंतु त्याचा पुनर्विचार ह्यासाठी करावा असं मला वाटतंय की त्याच्या मर्यादा पण ठरल्या पाहिजेत. प्रश्न चुकीचा नाहीच आहे म्हणून तर ते बिचारे इतके लाखो लोक तयार झालेले आहेत. परंतु तुमचा प्रश्न याचा अर्थ मुंबईच्या नागरिकांपुढचाही प्रश्न तुम्ही निर्माण केला. शाळा कॉलेज बंद पाडली, कामकाज बंद पाडलं, व्यापार बंद पाडला, हे देशाच्या दृष्टीने केवढ्याला पडणार ना. बरं, तुम्ही ह्या आठवडा आठवडाभर तिकडनं चालत ट्रकमधनं येताय, एवढा मोठा खर्च करताय, तिकडं त्यांच्या गावाकडं इतके दिवस तुम्ही गैरहजर राहिलात तर ती शेती कशी पिकणार, तिकडं काय होणार, असा सगळा प्रश्न आहे हा. आणि इतकी त्यांची जर तळमळ असेल हा प्रश्न सोडवण्याची तर त्याची जबाबदारी पण तुम्ही घेतली पाहिजे आणि मग न्यायालयाचंही ऐकलं पाहिजे. सत्याग्रह भारतामध्ये करायचं जेव्हा ठरलं गांधीजींच्या नेतृत्वाखाली, तेव्हा पहिला सत्याग्रही म्हणून विनोबा आले आणि विनोबांना त्यांनी पहिला सत्याग्रहीमधून नियुक्त केल्यानंतर विनोबांनी गांधीजींना असं सुनावलेलं आहे की हे बघा, सत्याग्रह हा शब्द तुम्ही काढला हे बरोबर आहे, परंतु तोही काही मला तितका बरोबर वाटत नाही आहे. गांधीजी म्हणले का बरं तसं का? ते म्हणले सत्याग्रह असं तुम्ही म्हणताय, तुम्हाला जे वाटतं तेच सत्य असं तुम्ही कसं ठरवलं? म्हणून तुम्ही सत्याग्रहाच्या ऐवजी सत्यग्राही व्हायला पाहिजे. सत्याचं ग्रहण करणारे तुम्ही असले पाहिजे तर तो <laughs> सत्याग्रहण आंदोलन ठीक आहे, नाहीतर तुम्ही सत्याग्रह म्हणा सत्याग्रह म्हणा आणि तुमच्या मनात आहे तेच सत्य असं कसं ठरू शकेल? मला नाही पटलं हे. असं विनोबांनी सांगितल्यावर गांधीजींनी त्याच्यावर उद्गार काढले, ये तो मेरा बाप निकला. विनोबांनी हे सुनावलं तसं ह्या आंदोलकांना सुनावणारे हे ऐकणारे पाहिजेत. अर्थात हे सुनावणारे भेटतील, पण ऐकणाऱ्या मनस्थिती आणि ऐकण्याची त्यांची क्षमता याचाही विचार करावा लागेल. परंतु मला ह्या सगळ्याच आंदोलनामध्ये असं वाटतं की आपल्याला हे शिकलं पाहिजे, सगळ्या भारतीय नागरिकांना, न्यायव्यवस्थेला आणि विचारवंतांना, की ह्याच्यामधून पुढच्या काळामध्ये हे आंदोलन आपल्याला बरंचसं काही शिकवून जाईल. अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा संचार स्वातंत्र्य किंवा सप्त स्वातंत्र्य आपल्याला घटनेनं दिली आहेत, त्याच्याचबरोबर जबाबदारी आणि कर्तव्य यांचीसुद्धा व्याख्या करून ती ह्याला जोडून दिली पाहिजेत. नाहीतर रस्ते स्वच्छ पाहिजेत, आरोग्याची व्यवस्था पाहिजे, हे सगळं आमचे हक्क आहेत, अधिकार आहेत, हे सगळं मान्य आहे. परंतु रस्त्यात कचरा फेकण्याची हे कुणाची जबाबदारी, कुणाची? रस्ते अस्वच्छ झाले, रोगराई पसरली, उद्या मुंबईमध्ये इतके लोक घुसले आणि त्यांनी रस्ते सगळे घाण करून टाकले, कुठेही खाल्लं, रस्त्यावरती स्वयंपाक केला, ते तर म्हणले की पिवळी रांगोळीच आम्ही उद्याला घालू, पाण्याच्या बाटल्या घेऊन या. हे असलं जर झालं तर उद्या रोगराई पसरली तर आरोग्य व्यवस्था कुणाची, कशी पुरणार? आणि म्हणून ह्याची जबाबदारी घेतली पाहिजे, ते कर्तव्य म्हणून त्यांनी ते पार पाडलं पाहिजे. मुंबई स्वच्छ करण्याचं कर्तव्य आंदोलनकर्ते घेतील काय? नाही घेणार आणि शक्यही नाही. आजवरचा तो रिवाज पण नाही. काचा फोडण्याची जबाबदारी घटना घडली तर त्याची जबाबदारी कुणाची? बसच्या काचा फोडतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होतं, त्याची जबाबदारी कुणाची? हे जर टाळलं नाही तर आंदोलनं आणि हे सप्त स्वातंत्र्य आपल्याला महागात पडतील. म्हणून त्याचा पुनर्विचार केला पाहिजे आणि त्याला जबाबदारी आणि हक्क कर्तव्यांची जोड दिली पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला ह्या आंदोलनानं त्यांचे फायदे काय झाले, तोटे काय झाले ते होईल, त्यांचे इरेला पडलेले सगळेच जण ते, आपला काय तो विषय नाही. परंतु आपल्याला सामान्य माणसांना या आंदोलनातून बरंचसं शिकता येईल आणि इथून पुढच्या काळामध्ये ते उपयोगी पडेल. म्हणून आपल्यासारख्यांनी आणि जबाबदार सगळ्याच न्यायालय म्हणा, केंद्र सरकार म्हणा, राज्य सरकार म्हणा, पोलीस म्हणा, या सगळ्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. आणि ह्या लोकशाहीला लोकशाहीनं दिलेली स्वातंत्र्य, गांधीजींनी त्याची दिलेली शस्त्र ह्यांचा पुनर्विचार करून ती शस्त्र वापरायची कशी हे पण आपल्याला सांगावं लागेल आणि ते कायद्याच्या चौकटीत सांगावं लागेल. हा कायदाच कठोर करून ठेवला पाहिजे, तर इथून पुढच्या काळामध्ये आंदोलनं यशस्वी होतील आणि त्याची किंमत कमी होणार नाही. आत्ता जो लोकांना त्रास झाला आणि कशालाही आंदोलनं असा समज झालेला आहे तोही निघून जाईल. आपल्याला आनंदानं ते काम करता यायला पाहिजे, सुधारणा होत गेल्या पाहिजेत. आणि म्हणून मलाही असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना हा विचार पटेल. अवश्य त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक लोकांना हे पाठवा की याच्यातून आपल्याला चांगलं काहीतरी घडावं एवढी आपण सदिच्छा व्यक्त करूया. धन्यवाद.